महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मी आपल्याला सांगू इच्छितो की कोल्हापूर महानगरपालिकेच्या एकंदरीतच ती वाटचाल आणि एकंदरीतच ते लोकप्रतिनिधी आणि एकंदरीतला कारभार यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब लोक पूर्ण चिंबून गेलेले आहेत. आणि मला ज्या वेळेला कळालं की परभणी आणि सांगलीला अशा पद्धतीचं रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम केलेलं आहे, त्यावेळेला मी प्रामाणिकपणे या प्रयत्नाला यात हात घातला. आणि मी तुम्हाला सांगतो, आता रोजंदारीचा जो प्रस्ताव आहे 570 जणांचा, तो महापालिकेनं पाठवलेला आहे. ठोक मानधनाचा देखील आज सकाळीच मी विषय बोललो, म्हणजे माझ्याकडे काही लोक आली होती की आमचा प्रस्ताव पण पाठवून द्या, हा पाठवला आहे आपण. तर ठोक मानधनाविषयी देखील मी आज सकाळी राम काटकर जे आहेत आपले इस्टेट विभाग, त्यांच्याशी आज देखील बोललो मी सकाळी की तो देखील पाठवून द्या, कारण शेवटी हे कर्मचारी आपल्या शहरासाठी काम करतात. 15 आणि 10 हजार रुपयेवर आता कुणाचं काही चालत नाही आणि अशा परिस्थितीत सगळी गोरगरीब माणसं आहेत, ही सेवा करतात आणि मग अशा वेळेला या लोकांना न्याय देणं गरजेचं आहे. माझं घर वाढतं, माझा घर कुटुंबाचा खर्च वाढतो, मग मी माझा व्यवसाय वाढवला पाहिजे. हे आता एका कुटुंबाचा जर विचार केला तर आपला व्यवसाय वाढवला तरच आपला वाढलेला खर्च निघणार आहे. मग महापालिकेनं आपला इन्कम स्रोत का वाढवू नये? मग या संदर्भात देखील मी महापालिका आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत. अनेक गोष्टी या संदर्भात चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर जे काही वॅटच्या माध्यमातून, GSTच्या माध्यमातून परतावा जो येतोय तो परतावा देखील वाढवून आपण सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणार आहोत की जेणेकरून महापालिकेच्या तिजोरीवर देखील जास्त मोठा बोजा त्यामुळं आला नाही पाहिजे. पण एवढं निश्चित आहे की गेल्या काही वर्षातली महापालिकेची कार्यपद्धती यामध्ये स्वतः सक्षम होण्याच्या दृष्टीनं काही मला वाटत नाही. या संदर्भात सन्माननीय प्रशासकांना मी सूचना दिलेल्या आहेत, आपण आपला इन्कम वाढवला पाहिजे. शेवटी खर्च वाढला, खर्च वाढत असला तर आपण आपला व्यवसाय करत असताना आपलं उत्पन्न देखील वाढलं पाहिजे, त्याशिवाय आपण खर्च कसा करणार? या पद्धतीनं थोडंफार महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. पुढच्या काळामध्ये निश्चितपणे ज्यावेळी निवडणुका होतील, ज्यावेळी महायुतीची सत्ता येईल असं मला वाटतं, यावेळी येणारच, आणि त्यावेळेला निश्चितपणे महापालिकेमध्ये आपल्याला फरक जाणवून येईल. आपल्याला आठवत असेल, मी यासाठीच एकदा महापालिकेमध्ये बैठक घेतली होती आणि युटिलिटी शिफ्टिंगचा जो प्रॉब्लेम आहे बघा कसा आहे, तुम्ही विचारलेला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वजण काय म्हणतो की रस्ते झाल्यावर पुन्हा उकरायला नको. मी लुमाकांजी मी सांगतो, आप्पासाहेब, मी त्यावेळेला मिटिंग का घेतली होती महापालिकेत, 15 दिवस वेळानं काम सुरू होऊन दे, पण आपल्या महापालिकेच्या अधिकाऱ्याने आणि त्या विकसकानं एक कॉमन सर्वे घ्यावा. कारण काय झालं होतं, IRBचे ज्यावेळी आपण रस्ते केले त्यावेळी अशा प्रकारचं सर्वे न करता तशाच युटिलिटी खाली राहिल्या होत्या आणि त्यामुळे नुकसान फार मोठं झालं होतं. मग या 100 कोटीच्या प्रकल्पामध्ये असं व्हायला नको म्हणून मी हा सर्वे घ्यायला लावला होता आणि सर्व युटिलिटी आता त्यामध्ये टाकण्यात येणार असल्यामुळं हा प्रश्न उद्भवणार नाही. नाही, हद्दवाढीचा विषय कसा आहे, त्याला ती कॉन्ट्रोवर्सीमध्ये आहे. हद्दवाढीत काही लोक म्हणतात व्हावं, काही लोक म्हणतात नाही व्हावं, पण मी तुम्हाला सांगतो हद्दवाढ होणार. आता प्रत्येक गोष्ट फोडून चालत नाही, पण हद्दवाढ होणार. ये मी CM साहेबांना या ठिकाणी नम्रपणे सांगितलेलं आहे की राजकारणाचा पार्ट थोडा आपण बाजूला ठेवूया.
कोणत्याही शहराची हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि त्यामुळे आपल्याला हद्दवाढ करावी लागेल. राजकारणामध्ये थोडंफार काही गोष्टी आपल्याला विरोध असतात, पण जर हद्दवाढ केल्यानंतर त्या ठिकाणचा विकास केला तर पुन्हा ती लोकं आपलीशी होतात ना. आणि त्यामुळं विरोध आहे म्हणून करायचंच नाही तर मग ते कधीच शहराचे मग विकास होणार नाही. शक्यतो करून शासन जास्त विरोध आहे त्या ठिकाणी थोडंफार समजावून घेऊन काम करण्याचा प्रयत्न करते. मला असं वाटतं की काही पहिल्या 8-10 गावांचा हद्दवाढीचा प्रस्ताव होण्याची शक्यता आहे. आम्ही तर म्हणतोय पूर्ण कागलपासून घ्या, एकदाच घेऊन टाका.